नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि तो विषय म्हणजे दररोज छान कसं दिसायचं, त्यासाठी आपण आपल्या सवयींमध्ये कुठले कुठले बदल करायचे, how to look attractive किंवा younger than our actual age असं ज्याला आपण म्हणू शकतो. आपल्या वयापेक्षा तरुण दिसण्यासाठी आपल्याला आपल्या रोजच्या सवयींमध्ये कुठले कुठले बदल करायला हवेत याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आणि ज्या गोष्टी आपण आज पाहणार आहोत त्या सगळ्या गोष्टी सायंटिफिकली प्रूव्हन आहेत. छान दिसण्यासाठी आपण नेहमीच प्रयत्न करत असतो, त्यासाठी आपण आपला वेळ, आपली एनर्जी, आपले बरेचसे पैसेसुद्धा खर्च करत असतो. आपली ज्वेलरी, आपले कपडे, आपले मेकअप प्रोडक्ट्स यावरती आपण बरेच पैसे खर्च करत असतो. पण या सगळ्या वरवरच्या गोष्टी आहेत. बहुतांश वेळेला आपल्या दिसण्याचा संबंध आपल्या सवयींशी असतो. आपली लाईफस्टाईल, आपल्या रोजच्या सवयी ह्या आपलं दिसणं डिफाईन करत असतात. एकाच वयाच्या वेगवेगळ्या लोकांना जर तुम्ही पाहिलं निरीक्षणपूर्वक तर ही गोष्ट तुमच्या लक्षात येईल. असे लोक जे आपल्या आरोग्याची व्यवस्थित काळजी घेतात, फिटनेस कॉन्शियस आहेत, आपल्या सवयींवरती लक्ष देतात, ते लोक त्यांच्या ॲक्च्युअल वयापेक्षा तरुण दिसतात आणि त्याच वयाचे इतर लोक त्यांच्या वयापेक्षा सुद्धा जास्त मोठे दिसत असतात, अनअट्रॅक्टिव्ह दिसत असतात. वाढत्या वयासोबत आपल्या शरीरामध्ये अनेक वेगवेगळे बदल होत असतात. सेल डिजनरेशन किंवा ऑक्सिडेशन यासारख्या ज्या प्रक्रिया आहेत त्या आपल्याला एजिंगकडे घेऊन जात असतात. एजिंगची ही प्रोसेस स्लो डाऊन करण्यासाठी आपण आपल्या सवयींमध्ये, आपल्या लाईफस्टाईलमध्ये जर काही बदल केले तर ते बदल आपल्याला निश्चितच फायदेशीर ठरतात. आपल्याला चांगल्या दिसण्यासोबतच एनर्जेटिक वाटण्यामध्ये सुद्धा या सवयी आपल्याला मदत करतात. आपण ज्या वेळेला हेल्दी असतो अशा वेळेला हे छान आणि सुंदर दिसणं हे फक्त वरवरचं नसतं, तर ते आपल्या आतून आलेलं असतं. तर यासाठी आपल्याला आपल्या काही सवयींवरती काम करणं खूप गरजेचं आहे. आणि जितक्या लवकर वयाच्या जितक्या अलीकडच्या टप्प्यावरती तुम्ही या सवयी आत्मसात कराल किंवा ॲडॉप्ट कराल तितकेच त्याचे चांगले परिणाम आपल्याला आपल्या दिसण्यावरती आणि आपल्या आरोग्यावरती सुद्धा दिसून येणार आहेत. त्यामुळं जर तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल की आपण आपल्या वयापेक्षा थोडंसं छोटं दिसायला हवं, तरुण दिसायला हवं, छान दिसायला हवं, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. नंबर एक, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट आणि ती म्हणजे अतिरिक्त वजन कमी करणं. जे लोक ओबीस आहेत, ओव्हरवेट आहेत, असे लोक त्यांच्या वयापेक्षा मोठे दिसतात. आता यामागंसुद्धा काही सायंटिफिक कारणं आहेत. सगळ्यात पहिलं याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अशा वेळेला आपली त्वचा जी आहे ती ताणली जात असते, स्किन स्लॅकनिंग ज्याला म्हणतात. आपल्या त्वचेची इलॅस्टिसिटी कमी होत असते. जे लोक ओबीस आहेत, ओव्हरवेट आहेत, त्यांच्या ओव्हरऑल म्हणजे एकूणच त्यांच्या शरीराच्या त्वचेवरती हे बदल आपल्याला दिसतात, पण इस्पेशली चेहऱ्याची जी त्वचा आहे तिथे हे बदल आपल्याला पटकन लक्षात येतात, पटकन जाणवून येतात. नंबर दोन, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या वेळेला वजन खूप जास्त असतं अशा वेळेला आपल्या चेहऱ्यावरती, गळ्यावरती, मानेवरती हे फॅट डिपॉझिट होत असतं. चेहऱ्यावर, मानेवर, गळ्यावरती जास्त प्रमाणात फॅट असल्यामुळं डबल चिन दिसून येते बऱ्याच लोकांची, किंवा बऱ्याच लोकांना जॉ लाईन डिफाईनसुद्धा करता येत नाही. फेशियल फॅट पॅड्समुळं चेहरा संकन दिसतो, स्वोलन दिसतो, सुजल्यासारखा दिसतो आणि त्यामुळं आपला लुक अनअट्रॅक्टिव्ह होऊन जातो. आणि यामधली तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही गोष्ट सायंटिफिकली प्रूव्हन आहे की early appearance of obesity can accelerate ageing at cellular and molecular levels. म्हणजे ज्या वेळेला वजन प्रमाणापेक्षा जास्त असतं अशा वेळेला सेल्युलर लेवलवरती आणि मोलिक्युलर लेवलवरती एजिंगची प्रोसेस ही फास्ट होत असते आणि ही गोष्ट सायंटिफिकली प्रूव्हन आहे. त्यामुळं आपल्या आयडियल वजनाच्या जवळपास जाण्याचा प्रयत्न तरी आपण नक्कीच करायला हवा. अतिरिक्त वजन कमी करण्याकडे आपण जाणीवपूर्वक लक्ष द्यायला हवं. नंबर दोन, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला आहार. आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठली असेल तर ती म्हणजे आपला आहार. Processed food, sugary food, bakery food, packaged food, instant foods या सगळ्या गोष्टी आपल्याला एजिंगकडे घेऊन जात असतात. मग आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी हितकारक असणाऱ्या गोष्टी कुठल्या, तर भाज्या, फळं, कोशिंबिरी यासारख्या गोष्टी आपण आहारामध्ये समाविष्ट करायला हव्यात. भाज्या आणि फळं यामधून आपल्याला चांगल्या प्रमाणात न्यूट्रिएंट्स मिळतात, अँटीऑक्सिडंट्स मिळतात. या सगळ्या गोष्टी आपला ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करत असतात. आता ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस म्हणजे नेमकं काय, तर फ्री रॅडिकल्स आणि अँटीऑक्सिडंट्स यांचं असंतुलन. आणि हा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आपण आपल्या काही सवयी बदलल्या तरीसुद्धा आपल्याला नक्कीच कमी करता येतो. यासाठीच आपल्याला आपल्या आहारामध्ये पालेभाज्या घ्यायला हव्यात, फळभाज्या घ्यायला हव्यात, कोशिंबिरी वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्मूदीज आपल्याला इन्क्लूड करायला हव्यात. दररोज कमीत कमी एक फळ घेण्याचा प्रयत्न आपण करायला हवा. या सगळ्या गोष्टी आपल्या शरीराला पोषण मूल्य मिळवून देतात, अँटीऑक्सिडंट्स मिळवून देतात, वेगवेगळ्या प्रकारची खनिजं आणि वेगवेगळ्या प्रकारचे क्षार आपल्याला यातून मिळत असतात, वेगवेगळी जीवनसत्व आपल्याला त्यातून मिळत असतात आणि या सगळ्या गोष्टी एकत्रपणे एजिंगची प्रोसेस स्लो डाऊन करत असतात.
आता या व्यतिरिक्त आपल्याला आपल्या आहारामध्ये घ्यायला हवेत ते म्हणजे good fats, omega three fatty acids आणि मोनोसॅच्युरेटेड फॅट्स ज्याच्यामध्ये आहेत असे पदार्थ. आता म्हणजे नेमके कुठले पदार्थ, तर हेल्दी सीड्स आपण घेऊ शकतो. सुका मेवा आपल्याला काही प्रमाणात आपल्या आहारामध्ये घ्यायला हवा. तीळ आपल्याला घेता येतात, शेंगदाणे, जवसाच्या बिया, तूप यासारखे पदार्थ आपण आहारामध्ये वरचेवर समाविष्ट करायला हवेत. याशिवाय आणखी एक गोष्ट जी आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे दिवसभरामध्ये भरपूर पाणी पिणं. कमीत कमी दहा ते बारा ग्लास पाणी आपल्याला दररोज घ्यायला हवं. ज्यावेळेला आपण हायड्रेटेड असतो त्यावेळेला आपली त्वचासुद्धा मऊसूत राहत असते, हायड्रेटेड राहत असते, त्याच्यावरती एक वेगळा छान ग्लो आपल्याला दिसून येत असतो. या पाण्यामध्ये आपल्याला अधेमध्ये लिंबू ॲड करता येतं किंवा आवळा सिरप तुम्ही ॲड करू शकता, आवळ्याचं पाणी तुम्ही घेऊ शकता. यामुळं काय होतं, आपला व्हिटॅमिन सीचा इंटेकसुद्धा दिवसभराचा पूर्ण होतो. व्हिटॅमिन सी आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. व्हिटॅमिन सी आपण वरून चेहऱ्याच्या त्वचेला अप्लाय करतच असतो, पण आपल्या आहारामध्ये सुद्धा व्हिटॅमिन सी युक्त गोष्टी आपण जर ॲड केल्या तर त्यामुळं सुद्धा आपल्या त्वचेला त्याचे खूप छान फायदे दिसून येतात. याशिवाय आणखी एक महत्त्वाची गोष्ट जी आपण आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी करू शकतो ती म्हणजे ब्लॅक टी घेणं. ग्रीन टीसुद्धा तुम्हाला घेता येईल. ब्लॅक टी किंवा ग्रीन टी यामध्ये अँटीऑक्सिडंट्सचं प्रमाण चांगलं असतं आणि फ्री रॅडिकल्स कमी करण्यासाठी त्याची आपल्याला चांगली मदत मिळत असते. याशिवाय हळदीचं दूध घेणंसुद्धा आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. त्वचेच्या आरोग्यामध्ये आपल्याला आपल्या आहारामध्ये कुठले कुठले बदल करायला हवेत, कुठल्या कुठल्या गोष्टी आपण आहारामध्ये घेऊ शकतो यासाठी आपण एक वेगळा खास व्हिडिओ केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर या सगळ्या गोष्टी आणखी डिटेलमध्ये तुम्हाला हव्या असतील तर तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाहता येईल. तर हळदीचं दूध तुम्ही घेऊ शकता. एक कप होईल इतकं हळदीचं दूध दररोज घेणं आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी आपल्याला खूप फायदेशीर ठरतं. आता पाहूयात नंबर तीन आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, आणि ही गोष्टसुद्धा आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी आहे. प्रखर सूर्यप्रकाश असणाऱ्या देशामध्ये आपण राहतो. सूर्यप्रकाशाचे जसे चांगले काही फायदे आपल्याला मिळतात तसेच त्याचे काही तोटेसुद्धा आपल्याला होत असतात. प्रखर सूर्यप्रकाशापासून सगळ्यात मोठं नुकसान जर कशाला होत असेल तर ते म्हणजे आपल्या त्वचेला. सूर्याचे जे अल्ट्राव्हायोलेट रेज आहेत ते आपल्या त्वचेचं खूप जास्त नुकसान करतात. आपल्या त्वचेमध्ये असणारं कोलॅजन आणि इलॅस्टिन यासारखे आपल्या त्वचेला लवचिकता देणारे हे जे फायबर्स आहेत त्यांना त्यापासून खूप जास्त नुकसान होतं. त्वचेवरती रिंकल्स होणं, त्वचा सनटॅन होणं, पिगमेंटेशन होणं, काळे डाग त्वचेवरती निर्माण होणं यासारखे प्रॉब्लेम्स निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळं सन एक्सपोजर म्हणजे प्रखर सूर्यप्रकाशापासून आपल्या त्वचेला प्रोटेक्ट करणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे.
यासाठी आपल्याला सनस्क्रीनचा वापर करता येतो. सनस्क्रीन कुठलं वापरायचं यासाठी सुद्धा बरेच लोक कमेंट्समध्ये विचारत असतात. अशा प्रकारचं सनस्क्रीन ज्याचा एस पी एफ थर्टी किंवा त्यापेक्षा जास्त आहे, तुमच्या स्किन टाईपला सूट होणारं असं कुठलंही सनस्क्रीन तुम्ही तुमच्यासाठी निवडू शकता. आता बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असा प्रश्नसुद्धा असतो की आम्ही बाहेर जात नाही, उन्हात जात नाही, मग अशा वेळेला सनस्क्रीन वापरण्याची खरंच गरज असते का? बाहेर जाताना तर सनस्क्रीन लावायलाच हवं, पण घरी असताना सुद्धा आपल्याला सनस्क्रीन अप्लाय करणं खूप गरजेचं आहे. इवन ढगाळ वातावरण आहे, बाहेर सूर्य नाही, क्लाउडी आहे वातावरण, अशा वेळेला सुद्धा सनस्क्रीनचा वापर करणं गरजेचं असतं. सनस्क्रीन आपल्या त्वचेवरती एका शिल्डसारखं काम करत असतं, त्यामुळं ते नियमितपणे वापरत राहणं हे खूप गरजेचं आहे. आपल्या त्वचेमध्ये होत राहणारे टिअर, रिपेअर हे सुद्धा व्यवस्थितपणे सुरू राहण्यासाठी आपल्याला आपल्या त्वचेची काळजी व्यवस्थितपणे घेणं खूप गरजेचं आहे. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी एकत्रपणे मिळून आपल्या त्वचेला एक छान टेक्स्चर मिळवून देत असतात. आता पाहूयात नंबर चार आणि चौथी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे आहारामधलं साखरेचं प्रमाण कमीत कमी ठेवणं. जर तुम्ही साखर पूर्णपणे बंद करू शकत असाल तर तो ऑप्शनसुद्धा अत्यंत उपयुक्त आहे. साखर आपल्या आरोग्यासाठी फारशी चांगली नाही. खूप जास्त गोड खाणाऱ्या लोकांच्या शरीरामध्ये एजिंगची प्रोसेस खूप फास्ट होत असते. त्यामुळं जर तुम्हाला छान दिसायचं असेल, तुमच्या वयापेक्षा तरुण दिसायचं असेल तर आहारामधलं साखरेचं प्रमाण कमीत कमी ठेवणं हे खूप गरजेचं आहे. साखर पूर्णपणे बंद करण्याची गरज अजिबात नसते. काही प्रमाणात साखर आपण आपल्या आहारात घेऊ शकत असतो. यासाठी आपण एक वेगळा खास व्हिडिओ केलेला आहे. वेट लॉसवर असताना सुद्धा वजन न वाढता आपण सेफली किती प्रमाणात साखर घेऊ शकतो हे आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. खूप जास्त गोड खाणं, खूप जास्त साखर घेणं हे आपल्या आरोग्यासाठी फारसं चांगलं नाही, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण साखरेचं प्रमाण कमी करणं, साखर बंद करणं हे बऱ्याच लोकांना शक्य होत नाही. तर यासाठी आपण कुठल्या कुठल्या ट्रिक्स वापरायच्या, कुठल्या कुठल्या सोप्या युक्त्या जर आपण फॉलो केल्या तर आपल्याला आहारामधली साखर कमी करणं किंवा बंद करणं हे सहज सोपं होऊन जाईल. यासाठी सुद्धा आपण एक वेगळा खास व्हिडिओ केलेला आहे. या दोन्ही व्हिडिओजची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अत्यंत उपयुक्त आणि अत्यंत हेल्पफुल असे हे व्हिडिओज आहेत आणि आठवड्याभरातच जवळजवळ एक लाख लोकांनी हे दोन्ही व्हिडिओज पाहिलेले आहेत. आहारातून साखरेचं प्रमाण कमी करणं जर तुम्हाला सुद्धा अडचणीचं वाटत असेल तर हे दोन व्हिडिओ तुम्हाला खूप फायदेशीर ठरू शकतात. आहारामध्ये साखरेचं प्रमाण कमीत कमी ठेवणं किंवा साखर बंद करणं हे अँटी एजिंग सिक्रेटमधलं एक महत्त्वाचं सिक्रेट आहे.
आता पाहूयात नंबर पाच आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट आणि ती म्हणजे व्यायाम. नियमितपणे व्यायाम केल्यामुळं आपल्या शरीरामध्ये हॅपी हॉर्मोन्स सिक्रेट होत असतात. व्यायामामुळं आपल्याला घाम येत असतो आणि आपली त्वचा नॅचरली क्लीन्ज होत असते, डिटॉक्स होत असते. आपल्या त्वचेतून नको असणारे गोष्टी ज्या आहेत त्या शरीरातून बाहेर टाकल्या जात असतात, ज्याला डिटॉक्सिफिकेशन असं म्हणतात. आणि त्वचा श्वास घेऊ शकत असते, त्वचा ब्रीथ करू शकत असते आणि यामुळं आपल्या त्वचेवरती एक नॅचरल छान ग्लो येण्यासाठी मदत मिळत असते. जर तुम्ही नियमितपणे व्यायाम करत असाल तर हळूहळू तुमच्या आरोग्यासोबतच तुमच्या त्वचेचं आरोग्यसुद्धा इतकं चांगलं होऊन जातं की तुम्हाला मेकअप लावण्याची सुद्धा गरज लागत नाही. नियमित व्यायामामुळं आपलं ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होतं आणि त्यामुळं आपली त्वचा प्लम होते, ग्लोईंग होते, आपल्या त्वचेवरती एक छान ग्लो येतो. नियमित व्यायामामुळं आपल्या त्वचेमध्ये असणारे फायब्रोब्लास्ट हे एफिशियंटली वाढायला लागतात, त्यामुळं आपल्या त्वचेमध्ये असणारं कोलॅजन इम्प्रूव्ह होतं, आपल्या त्वचेची इलॅस्टिसिटी वाढते, आपल्या त्वचेचा टाईटनेस वाढतो आणि हळूहळू आपल्या त्वचेचं वय त्याच्या ॲक्च्युअल वयापेक्षा कमी दिसायला लागतं. आता पाहूयात नंबर सहा आणि सहावी महत्त्वाची गोष्ट आणि ती म्हणजे आपल्या मनाचं आरोग्य. Yoga, pranayama, meditation, mind relaxation techniques या सगळ्या गोष्टीसुद्धा आपल्या दिनचर्येचा भाग असायला हव्यात, कारण आपलं शरीर आणि आपलं मन हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. शरीराच्या आरोग्याबद्दल बोलताना मनाच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करून आपल्याला चालणार नाही. मन आपलं हेल्दी असणं खूप गरजेचं आहे. आपल्याला आवडणाऱ्या गोष्टी आपण करत राहायला हव्यात. एखादा छंद जोपासायला हवा. क्रिएटिव्हिटी आपल्या ब्रेनला खूप ॲक्टिवेट करत असते. एखादी क्रिएटिव्ह ॲक्टिव्हिटी तुम्ही निवडू शकता, एखादी स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी तुम्ही तुमच्यासाठी निवडू शकता. आपल्याला आवडणाऱ्या गोष्टी ज्या वेळेला आपण करत राहतो त्यावेळेला आपण आपल्या ब्रेनचं प्रीमॅच्युअर एजिंग स्लो डाऊन करत असतो. आता पाहूयात नंबर सात आणि सातवी महत्त्वाची गोष्ट आणि ती म्हणजे सात ते आठ तासांची झोप. ही गोष्ट खूप अंडर एस्टिमेट केली जाते, पण आपल्या चांगल्या आरोग्यासाठी याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. चांगली झोप ही आपल्या शरीराला रिचार्ज करत असते. आपल्या सेल्सना रिपेअर करण्यासाठी, रिज्युनेट करण्यासाठी आपल्याला त्याची खूप छान मदत मिळत असते. त्यामुळं दररोज सात ते आठ तासांची व्यवस्थित झोप घेणं ही गोष्टसुद्धा आपल्या छान दिसण्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. सो नक्की या सगळ्या गोष्टी करून पहा. तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल.
यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.